शेतकरी मित्रांनो नमस्कार. सोयाबीन नंतर ऊस, ह्याच्यासाठी आपण सोयाबीनचं पीक केलंय. ह्या सोयाबीनला आपल्या गन्ना मास्टरचं मास्टर सोया वापरलंय. मास्टर सोया वापरल्यानंतर सोयाबीनला लागलेल्या तुम्ही शेंगा बघू शकताय. बुडक्यापासनं शेंगा स्टार्ट झाल्यात. हे बघा, पूर्ण शेंड्यापर्यंत सोयाबीनला शेंगा आहेत. किती बिया टोकलेल्या आहेत एका ठिकाणी? हो का, 3 बिया आहेत ह्याच्या एका ठिकाणी 3 बिया टोकल्यात. आणि शेंगांची जर संख्या बघितली तर किती चांगली शेंगांची संख्या आहे बघा. आता हे तुम्ही म्हणाल उपटलं का सर, आमच्याकडे ह्याची भाजी करतात आणि आज मित्रमंडळी थोडी आलेली, तर ह्याच्यासाठी ह्याची कवळी भाजी जशी वरण्याची करतात, पावट्याची करतात, तशी ही भाजी खूप छान होते, त्यासाठी तोडलंय. हे तुम्ही जर बघितलं तर ह्याच्या मुळावर बघा किती गाठे आहेत ह्या, एकदम मोठ्या मोठ्या गाठे आहेत. त्यांना नत्राचं स्थिरीकरण चांगलं होईल. एवढ्या शेंगा लागण्याचा राज काय बरेच शेतकऱ्यांना वाटेल. तर मित्रांनो, आपल्या मास्टर सोया जे आपण प्रोडक्ट डिझाईन केलं आहे तर ते सोयाबीनसाठी खास डिझाईन केलं आहे. आणि सोयाबीनसाठी डिझाईन केलं आहे कशासाठी, दोन अवस्थेत त्याचा वापर करायचा आहे. एक तर सुरुवातीच्या फुलं लागण्याच्या अवस्थेत, तर त्या आता फुलं लागण्याच्या अवस्था सगळ्या शेतकऱ्यांची जवळपास संपल्या, आणि हे शेंगा भरण्याच्या अवस्थेत दोन वेळेला ह्याचा वापर करायचा आहे. सुरुवातीच्या अवस्थेत जास्त फुलं येण्यास मदत होते आणि लागलेल्या फुलाचं शेंगामध्ये रूपांतर करण्याचं काम करते. तर मास्टर सोया आपण जरूर वापरा. अशा प्रकारच्या शेंगा तुमच्या देखील सोयाबीनला लागलेल्या तुम्हाला दिसतील.